मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अर्थातच सरन्यायाधीश भूषण गवईंच्या दिशेने झालेल्या बूट फेकण्याच्या प्रकरणावर या निमित्ताने बोलतोय. देशाच्या सर्वोच्च न्यायालयात बूट फेकला गेला, पण हा बूट फक्त न्यायाधीशावर नव्हे तर हा बूट न्यायावर फेकला गेला का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. एक बूट, गवईंची टिप्पणी आणि एक न्यायाधीश या तिन्ही गोष्टींनी देशाचं लक्ष पुन्हा एकदा न्यायव्यवस्थेकडे वळवलं आहे. मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कोर्टात अचानक एका व्यक्तीने परवा बूट फेकला. त्या व्यक्तीचं नाव होतं ॲडव्होकेट राकेश किशोर. घटनेनंतर त्यांनी आज एक ट्विट केलं. ते ट्विट देखील खूप लक्षवेधी होतं. त्या ट्विटमध्ये राकेश किशोर असं म्हणतात, मी ना ब्राह्मण आहेत ना पांडे आहेत, मी एक दलित व्यक्ती आहेत. पाहिजे तर माझ्या जातीचं प्रमाणपत्र मी दाखवायला तयार आहेत. या वक्तव्याने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर यांनी दावा केला की राकेश किशोर हा RSSशी संबंधित आहेत. म्हणजे या घटनेला लगेच जाती आणि राजकीय रंग देण्याचा प्रयत्न हा या देशामध्ये केला गेला. ही घटना सुरू झाली होती ती केवळ भगवान विष्णूंच्या खंडित मूर्तीच्या पुनर्बांधणीच्या याचिकेवरून. जेव्हा ही याचिका सर्वोच्च न्यायालयात भूषण गवईंच्या कोर्टासमोर आली तेव्हा सरन्यायाधीश असलेल्या गवईंनी या संदर्भात युक्तिवाद करताना टिप्पणी केली, जर तुम्हाला यावर आक्षेप असेल, जर तुम्ही आणि विष्णूला देव मानत असाल तर विष्णूकडे जा, त्यांची प्रार्थना करा, त्यांनी स्वतः त्यांची मूर्ती पुन्हा बांधावी. हे वाक्य ऐकताच कोर्टातील काही मंडळींनी याला हिंदू धर्माची धार्मिक हेटाळणी म्हटलं, तर काहींनी मात्र त्याला हिंदू धर्माची कुचेष्टा ही गवईंच्या युक्तिवादावर टिप्पणीवर ही मानली गेली. आणि याच वाक्याने पुढे गवईंच्या दिशेने बूटफेक प्रकरणाला ही आग लागली. 2 दिवसात देशभरामध्ये मोठ्या प्रतिक्रिया उसळल्या. कोणी गवईंच्या समर्थनार्थ बोललं तर कोणी म्हणालं हा न्यायाधीश देवाबद्दल अपमानजनक बोलला. उजव्या विचारसरणीच्या लोकांनी या घटनेला हिंदू धर्मावर हल्ला असा रंग दिला, तर डाव्या विचारसरणीच्या मंडळींनी असं म्हटलं की भूषण गवई हे दलित समाजातून आले असल्याने त्यांच्यावर जाणीवपूर्वक हल्ला हा करण्यात आला. या घटनेवर दोन वेगवेगळ्या गोष्टी आणि दोन्ही बाजूनी सोशल मीडियावर आणि संपूर्ण प्रिंट मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर युक्तिवादाच्या फैरी हे या निमित्ताने झडल्या. बूट फेकणं ही हिंसा आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तिचं समर्थन हे या ठिकाणी करता येणार नाही. राकेश किशोर हा कुठल्या राजकीय पक्षाशी किंवा कुठल्या एका विचारसरणीशी संबंधित आहे का, हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. त्यांनी केलेली चूक ही चूक फक्त एका माणसाने केलेली चूक आहे, पण त्यासाठी एखाद्या विशिष्ट समुदायाला जबाबदार धरण्याचा प्रयत्न हा देखील गेल्या 2 दिवसापासून संपूर्ण देशभरामध्ये झाला, तो देखील या ठिकाणी चुकीचा वाटतो. देशात खरोखर न्याय मिळतो का? पण आज सामान्य माणूस वर्षानुवर्षे न्यायालयासाठी न्याय मिळवण्यासाठी तो खेटा घालतो, कोर्टामध्ये तो सातत्याने चकरा मारतो, परंतु मोठ्या माणसांचं आणि मोठ्या नेत्यांचं प्रकरण हे काही दिवसामध्ये निकालात निघतात, ते मिटतात देखील. असं मात्र आज समाजामध्ये हे रूढ झालेलं देखील आहे. सत्ता आणि संपत्ती असली की न्याय सहजपणाने विकत मिळतो, हीच भावना या घटनेमागे दडलेली दिसते. महाराष्ट्रातील आणि देशभरातील काही न्याय संस्थेने दिलेल्या निकालावर आपण दृष्टिक्षेप टाकला तर यामधील सत्यता आणि प्रखरता आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यावरून भारताच्या एकूणच न्याय संस्थेवर आणि एकूणच न्यायालयावर, एकूणच न्यायदानावर संशय निर्माण व्हावा, संशयाचं मळब दाट व्हावं, अशी परिस्थिती निश्चितपणाने ही या देशामध्ये निर्माण झालेली आहे. जेव्हा भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश बनले तेव्हा लोकांना त्यांच्याकडून न्यायदानाच्या फार मोठ्या अपेक्षा होत्या. पहिल्याच मोठ्या निर्णयात नारायण राणेंच्या 30 एकर पुण्यामधील जमिनीच्या वादग्रस्त प्रकरणात जुना निकाल रद्द केला आणि दाखवून दिलं भूषण गवईंनी की न्याय हा कोणाच्या मर्जीने चालत नाहीत, न्याय हा सत्ताधीशांपुढे झुकत नाहीत. हे भूषण गवईंचं असलेलं धारिष्ट्य हे देशाने पाहिलं देखील आहे. पण जेव्हा त्यांनी जा आणि विष्णूकडे न्याय मागा किंवा विष्णूकडे प्रार्थना करा असं जेव्हा ते बोलले गेले तेव्हा दोन्ही बाजूंनी या गोष्टींचा त्यांच्या विधानाबाबत अतिरेक झाला. कोणी त्यांना विशेषतः उजव्या विचारसरणीच्या लोकांनी फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणून त्याची पाठराखण केली, तर डाव्या विचारसरणीच्या मंडळींनी भूषण गवई हे दलित समाजातील असल्याने त्यांच्यावर बूटफेकीचा निंदनीय हल्ला करण्यात आला, असा दोन्ही बाजूंनी युक्तिवाद हा या ठिकाणी झाला. भारतात जात आणि धर्म हे अजूनही राजकारणात किती खोलवर अडकलेले विषय आहेत याची प्रचिती आणि याची अनुभूती ही भूषण गवईंच्या प्रकरणातून ही समोर देखील आलेली आहेत. म्हणून जेव्हा एखादा न्यायाधीश दलित पार्श्वभूमीचा असतो, तो आंबेडकरी चळवळीतून येतो, तेव्हा त्याच्या प्रत्येक निर्णयामागे ही जात शोधली जाते. पण न्यायाधीश हा मात्र न्यायाधीशच असतो. तो जात, धर्म किंवा पंथ यापेक्षा, राजकीय विचारांपेक्षा तो संविधानाचा सेवक असतो.
रामनाथ कोविंद आणि सध्याच्या राष्ट्रपती असलेल्या द्रौपदी मुर्मू हे देखील दलित समाजातून आलेले आहेत, पण त्यांच्या विरोधात कधीही हिंसक प्रतिक्रिया ही आज देखील आलेली नाहीत. म्हणून बूट फेक करणाऱ्यांची चूक ही एका व्यक्तीची आहे, ती कुठल्याही विशिष्ट समुदायाची किंवा विशिष्ट समाजाची नाहीत किंवा धर्माची नाहीत, हे या ठिकाणी अधोरेखित करा. या प्रकरणाने एक गंभीर प्रश्न आज पुन्हा एकदा पुढे आणला आहे. भारताची न्यायव्यवस्थेवर आज लोकांचा विश्वास परत मिळू शकते का? जेव्हा माजी सरन्यायाधीश असलेल्या रंजन गोगोई हे राज्यसभेत गेल्यानंतर म्हणाले होते, देशाची न्यायव्यवस्था ही अतिशय जीर्ण झालेली न्यायव्यवस्था आहे, तेव्हा हे शब्द रंजन गोगोईंचे हे सत्य स्वरूपात वाटावे अशी स्थिती ही देशभरामध्ये निर्माण झाली. आज न्याय, सत्ता आणि समाज या तिघांच्या दरम्यान एक मोठी भिंत ही उभी राहिलेली आहे. ॲडव्होकेट राकेश किशोर कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित असेलही किंवा नसेलही, किंबहुना कुठल्या एका विचारसरणीशी त्यांची बांधिलकी ही असेलही किंबहुना नसेलही, त्यांची चूक ही मात्र त्यांची व्यक्तिगत आणि वैयक्तिक चूक आहे. पण या प्रकरणातून देशाला एक मोठा संदेश मिळाला. न्यायालय हे देवासारखे आहेत, पण देवावर दगड फेकणं खूप सोपं असतं, परंतु न्यायावर विश्वास ठेवणं हे देखील अतिशय कठीण काम असतं. इतिहासात जेव्हा बूट हल्ल्याची चर्चा होईल तेव्हा लोक विचारतील, तो बूट हा न्यायाधीशांवर होता का की संपूर्ण न्यायव्यवस्थेवर होता? आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. चौकट गेला.